मोहदा येथे बैल पोळा सण उत्साहात साजरा. नेहरू युवा विद्यार्थी संघाच्या वतीने आयोजन. शेतकरी व ग्रामस्थांचा उत्स्फूर्त सहभाग. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा समजला जाणारा बैलपोळा हा सण यंदाही मोहदा गावात मोठ्या उत्साहात व भक्तिभावाने साजरा करण्यात आलाय. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही गावकऱ्यांनी व शेतकऱ्यांनी एकत्र येऊन या पारंपरिक सणाला ऐतिहासिक स्वरूप दिले. गेल्या पंचावन्न वर्षापासून ही परंपरा अखंडपणे सुरू आहे. या परंपरेला एकावन्न वर्ष झाले आहे. या परंपरेची सुरुवात नेहरू विद्यार्थी संघाने केली होती आणि आजही हनुमान मंदिर देवस्थान येथे हा पोळा सण सोहळा अत्यंत थाटामाटात पार पडतो. यंदाही पोळ्याला गावातील तसेच परिसरातील शेतकऱ्यांचा प्रचंड उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. एकशे पन्नासहून अधिक बैलजोड्या या ठिकाणी आल्या होत्या आणि त्या बैलजोड्यांना आकर्षक सजावट करून आणण्यात आल्या होत्या. प्रत्येक शेतकऱ्याने आपल्या बैलजोडीला बाशिंग बांधून नटवून, हारतुरे घालून, रंगीबेरंगी कापडांनी सजवून सोहळ्यात सहभागी केले होते. गावकऱ्यांनी व उपस्थित नागरिकांनी या नयनरम्य दृश्याचा मनमुराद आनंद लुटला. प्रत्येक जोडीला आयोजकांच्या वतीने बक्षिसे व भेटवस्तू देण्यात आल्या, ज्यामुळे शेतकरी व बैलमालकाच्या चेहऱ्यावर समाधान आणि आनंद झळकत होता. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले हरिहर लिंगणवार, शिवसेना संपर्क प्रमुख यांनी शेतकरी बांधवांना मार्गदर्शन केले. त्यांनी बैलांच्या महत्वावर भाष्य करताना सांगितले की बैल हे शेतकऱ्यांचे खरे मित्र आहे. शेतीसाठी त्यांनी दिलेले योगदान अमूल्य आहे. आधुनिक यंत्रसामग्री आली असली तरी बैलांचा सन्मान व आदर हा शेतकऱ्यांच्या संस्कृतीचा भाग आहे. यावेळी विशेष पाहुणे म्हणून पोलीस उपअधीक्षक रॉबिन बन्सल यांनी भेट देऊन सर्वांना शुभेच्छा दिल्या. त्यांच्यासोबत पांढरकवडा पोलीस स्टेशनचे ठाणेदार दिनेश झांबरे साहेब, सहाय्यक पोलीस निरीक्षक रविकांत खंदारे साहेब हे मान्यवरही उपस्थित होते. कार्यक्रमाच्या आयोजनात गावकऱ्यांचा सक्रिय सहभाग होता. उपस्थित प्रत्येक बैलजोडीच्या मालकाला आयोजकांनी सन्मान चिन्ह व भेटवस्तू प्रदान केल्या. यामुळे शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण निर्माण झाले. कार्यक्रमादरम्यान रिजवान शेख, सदस्य, जिल्हा शांतता कमिटी यवतमाळ यांनी पोळ्याचे महत्त्व व पारंपरिक माहिती शेतकऱ्यांना दिली. तर मुख्य संयोजक प्रेमाजी धोपे, कृषी उत्पन्न बाजार समिती पांढरकवडा सभापती यांनी सर्व मान्यवर व नागरिकांचे मनपूर्वक आभार मानले. पोळा उत्सव शांततेत व शिस्तबद्धरित्या पार पाडण्यासाठी मोहदा बीट जमादार रविकांत दारंडे साहेब, पोलीस पाटील पियुष गबराणी आणि शिपाई कमलेश काकडे यांनी विशेष प्रयत्न केले.